Eastern Express हायवेवर सायन ते चुनाभट्टी दरम्यान पाणी साचलेलं आहे. ठाणे नवी मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर पाणी आहे. पाणी साचल्यानं सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एकेरी वाहतूक सुरू आहे. मुसळधार पावसाचा चांगलाच फटका मुंबईकरांना बसलाय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, दृश्य पाहतो आहोतच, आत्ताचे अपडेट्स काय? मनोज, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एकेरी वाहतूक सुरू आहे, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? तरी दृश्य आपण पाहतोय, सायन ते चुनाभट्टी दरम्यान ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर पाणी साचलेलं आहे, ज्यामुळे ठाणे नवी मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर एकेरी वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. एकेरी वाहतूक करण्याची वेळ आलेली आहे. तर ही दृश्य ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची. आधी भांडूप नाहूर या भागात पाणी साचलेलं होतं, आता सायन ते चुनाभट्टी दरम्यान महामार्गावर पाणी आहे.
Zee चोवीस तास.